हं.
गेल्या काही दिवसापासून बागलाण तालुक्यात अतिवृष्टीमुळे खूप नुकसान होत आहे. शेतकऱ्यांचं हाती आलेलं पीक, मका पीक पूर्णपणे उद्ध्वस्त झालं आणि शेतकऱ्यांनी लाखो रुपये खर्च करून कांदा रोप टाकलेलं होतं, ते पण खराब झालेलं आहे. शेतकऱ्यांची आपण याच्या संदर्भात प्रतिक्रिया जाणून घेऊ. शेतकऱ्यांच्या भावना काय आहेत, काय सांगाल सर?
सर, आजची कंडिशन शेतकरीची अशी आहे की ॲक्च्युअली शेतकरीला एक फाशी घ्यावी अशी पद्धत झालेली. एक तर गुरांना चारा नाही शिल्लक राहिला, एक तर लाख दोन लाख रुपये खर्च करून उळे टाकलं, त्या उळ्याचाही बेनिफिट आज नाही आहे. आज शून्य टक्का डायरेक्ट पूर्ण नुकसान आहे. आणि त्याच्यात राहिलेला जो उन्हाळी कांद्यावर होता त्याच्यावर मात करूनही लाख रुपये खर्च करून सुद्धा शेतकरीला कुठल्याही प्रकारचा फायदा झाला नाही. आणि याच्यावर गव्हर्नमेंटने कमीत कमी लवकर आणि फास्ट काहीतरी निर्णय घ्यावा आणि त्यांना काहीतरी दिलासा द्यावा ही शेतकऱ्यांना, एवढीच आमची अपेक्षा आहे.
आज सगळं सटाणा तालुक्यातील शेतकरी बांधवांनी माननीय कृषी अधिकारी यांच्याकडे निवेदन दिलंय.
जी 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 मदत घेतली ती पण तुटपुंजी दिली आहे.
त्या निवेदनाची दखल कृषी अधिकाऱ्यांनी घ्यावी आणि शेतकऱ्यांच्या अजून काय मागण्या आहेत, शेतकऱ्यांच्या आता दुसऱ्या शेतकऱ्यांशी आपण बोलणार आहोत, त्यांचं काय म्हणणं आहे? सर, काय सांगू शकाल तुम्ही?
शेतकऱ्यांना जी मदत मिळाली मिळाली ती पण तात्पुरत्या स्वरूपातली मिळाली, तिच्यावर तुटपुंजी म्हणजे त्याच्यावर काहीच होत नाही.
टटपुंजे टचपुंजे त्याच्यावर काय होणार? एका दिवाळीचा एक ड्रेस घेऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे, फराळ करू शकत
आज जर बाहेरच्या मजूर मजुराचा जर रेट बघितला किंवा आपला स्वतःचा जर खर्च बघितला, बाहेरचा किराणा माल असेल, काही असो, अक्षरशः दिवाळी लोकांच्या अंधारात गेली असं म्हटलं तरी चालेल. दिवाळीसारखा वर्षभरात एक आनंदाचा सण असतो, पण पण शेतकऱ्यांच्या घरात कुठल्याही प्रकारच्या दिवाळीचा आज आनंद नव्हता, तो दुःखीच होता. कारण त्याचं मक्याचं पीक गेलेलं होतं, कांद्याचं उळं गेलं होतं, मागचा उन्हाळी कांदा पण गेलेला होता. म्हणजे विचार जर केला तो सलग वर्षापासून फक्त आपत्तींनाच सामोरे जातोय, कुठल्याही प्रकारचं काही हातात न येता तो फक्त प्रसंगाला हे करतोय. म्हणजे आज जर वेळ केली तर तुम्हाला सांगतो, शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही, इतकी वाईट परिस्थिती
तालुक्याचं पण नुकसान झालं होतं, त्याच्यामध्ये काही नुकसान भरपाई आली का शेतकऱ्यांना?
नाही.
नाही आली. बागलाण तालुक्याचे पंचनामेच केले गेले नाही.
नाही, केलेच नाही.
म्हणजे शेतकऱ्यांनी तर खुलासा केला आहे की बागलाण तालुक्याचे पंचनामे झाले नाही,
तालुक्यात झाले, प्रॉपर सटाणा झाले.
सटाणा प्रॉपर सटाणा
प्रॉपर सटाणा शहरात झाले नाही, बागलाण तालुक्यात झाले, त्याच्यामध्येही काही काही मदत आली पण ती तुटपुंजी आली असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
पीएम किसानचे पैसे आहेत.
तर बघू आता आपण या तालुक्या अधिकाऱ्यांच्या कार्यालयाला भेट दिली आहे, शेतकऱ्यांनी त्यांना निवेदन दिलं आहे, त्याच्यामध्ये तालुका अधिकारी कुठल्या प्रकारे घेतात हे आपण.